राजगुरुनगर शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. एका नराधमाने दोन लहान मुलींवर, एक आठवी आणि एक आठवी आठव्या वर्ष वर्षाची आहे, एक नऊ वर्षाची आहे, अमानुष घटना घडलेली आहे. अ, खून करण्यात आलेला आहे आणि बाजूलाच असलेल्या एका पाण्याच्या अ, टपमध्ये मृतदेह टाकून देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत त्या मुलींचे वडील आहेत. काय नाव?
सुनील भानुदास मकवाने.
काय करता?
ग्रामपंचायतला ड्रायव्हर आहे, सातकर स्थळ कचऱ्याच्या गाडीवर.
किती वर्षापासून?
एक दीड वर्ष झालं.
काय झालं होतं?
सकाळी मी गेलो कामाला सात वाजता.
काल ना?
काल मंडळी आठ साडेआठच्या टायमाला मोठी पोरीला घेऊन आली टपरी खोलायला. मग त्याच्यानंतरून साडे अकराला मोठी पोरीला पाठवलं घरी. बारकी पोरगी घरी होती. मग दोघं खेळत होते. त्यानंतर सव्वा बाराला सुट्टी झाली माझी. मग एक वाजता जेवण केलं मी आणि मंडळी एकच्या टायमाला घरी आली. पाहते तर दोन्ही मुली गायब आहे. मग त्याच्यानंतर बाहेरून कडी होती, इकडे तिकडे पाहिलं, मग काय भेटल्या नाही मुली. मला फोन केला, मी दुकान बंद करून परत घरी आलो. मग त्याच्यानंतर इकडे तिकडं सी सी टी व्ही वगैरे पाहिलं तर समोर पळताना दोन पोरी रस्ता क्रॉस करताना जात होत्या. त्या हिशोबाने आम्ही पलीकडे शोध घ्यायला गेलो. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच साहेब, भाऊसाहेब इथं पोलीस चौकीला सगळे उपस्थित झाले. मला फोन आला, म्हणे तू इथे ये पोलीस चौकीला. मग मी आलो, इथं सगळं कंप्लीट वगैरे केली. त्याच्यानंतर परत सी सी टी व्ही बघायला गेलो. त्याच्यानंतर सी सी टी व्हीमध्ये पाहिलं तर दोन पोरी घरापाशी खेळत होत्या, पण परत बाहेर जाताना काय दिसल्या नाही. मग त्या हिशोबाने एका साहेबांनी काय ट्रेक लागलं आणि ते आमची रूम चेक केली आणि त्याच्यावरती रूम चेक केली, त्यावरती रूममध्ये दोन्ही मुली भेटल्या.
किती वाजता?
एक दहा साडेदहाच्या टायमाला.
रात्री?
हो, हां, साडे अकरा साडे अकरा बाराच्या टायमाला.
पोलिसांनी शोधलं?
पोलिसांनी शोधलं.
तुम्ही खाली राहता आणि वरच्या रूममध्ये भेट?
हा, आम्ही खाली राहतोय, वरती एक सिंगल रूम आहे, त्याच्यात भेटले ते.
तिथं कोण राहतं?
ते आहे ग बिहारच्या म्हणून आहे, काय बारमध्ये कामाला आहे का तसं काय आमचं काय त्यांचा संपर्क नाही आहे, पण तिथं कामाला आहे वाटते बारमध्ये.
तुम्ही खाली नाही भाड्यानं राहता, ते वर राहतात?
हा, दोघं भाड्याने राहतो आम्ही, ती पण आणि आम्ही पण भाड्याने.
पोलिसांसोबत तुम्ही आतमध्ये गेले, दरवाजा ओपन होता का बंद होता?
नाही नाही, मी नाही गेलो, आम्हाला जाऊन नाही दिलं साहेब.
बर.
हा, साहेब गेले ते आतमध्ये.
काय पाहिलं आत?
आता पाहिलं तर दोन मुली ते पाण्याच्या बेलरमध्ये पडलेल्या होत्या म्हणे.
पाण्याच्या बॅरलमध्ये?
हो.
किती पाणी होतं त्यात?
आता भरलेलं असेल किंवा अर्धा असेल, मी काय पाहिलं नाही.
तुम्ही पाहिलंच नाही?
नाही, जाऊनच नाही दिलं.
मुलींना पाहिलं का तुम्ही त्या?
नाही.
अजून मुलींचा चेहरा पाहिला नाही तुम्ही?
अजून कालपासून पाहिलं नाही साहेब.
आता मुली कुठे आहेत त्या डेड बॉडी?
कुठं वाशिमला ससूनला नेलं म्हणते.
मुली किती आहेत तुम्हाला? मुलं?
एक मुलगा आणि तीन मुली.
हे झोपलाय हा मुलगा तुम मुलगी आणि ते दोन.
मुलगी. हो. हा, ते दोन मुलगा तिकडे.
हा तिसरा.
हो.
काय सांगा,
काय सांगू?
पाहिलं का तुम्ही?
नाही अजून.
कोणी केलं, काय सांगितलं?
काय असं कळलंच नाही.
कोणी ही अ, क- क्रूर प्रकार केला माहित नाही का तुम्हाला?
नाही सांगता येत साहेब.
आरोपीचं नाव माहित नाही?
नाही, माहीत नाही नाव.
पोलीस काय म्हणतात?
प साहेबांनी पकडलेले आरोपी कालच रात्री.
रात्री पकड.
हो.
कितीला होते मुली?
एक दुसरीला आणि एक तिसरीला.
खेळता खेळता गेल्या.
हो, खेळता खेळता घरापाशीच ते झालं ते.
आता काय भूमिका आहे तुमची? इथं तुम्ही बसले जमिनीवर, सगळी लोक
हा, मला फक्त न्याय पाहिजे साहेब. आमच्या समोर फाशी द्यावा त्याला, चौकात भर चौकात फाशी द्यावा, किंवा त्यांच्याकडून नाही होत असेल तर आमच्या ताब्यात देऊन टाका, आमच्या पद्धतीने आम्ही करून टाकतो. काय विषय तसं माघारी घेणार नाही आम्ही, आम्ही बसून राहणार. प्र त्याच्यानंतर वेळ आली तर आम्ही अख्खा मेन रोड पण अडवू शकतो. एवढीच प्रयत्न आहे माझी.
तुमच्या मुलीसोबत सोबत काय घडलं हे माहिती आहे का?
तेवढं नाही सांगता येत अजून, रिपोर्ट वगैरे आम्हाला काय सांगितलं नाही.
गुन्हेगाराला फाशी झाली पाहिजे.
फाशी झाली पाहिजे आमच्या ताबडतोब, आमच्या समोरच फाशी झाली पाहिजे, भर चौकात फाशी दिली पाहिजे त्याला. त्यांच्याने नसन होत तर आम्हाला सांगा, आमची प्र आमचे प ह्याच्याने आम्ही प्रयत्न करून आम्ही करतो काय करायचे ते.
तुम्ही काय काम करता?
मी टपरीवर जाते, घरचं उरकून टपरीवर जाते, पोरांना सगळ्यांना घेऊन जाते. पोरं एक पण घरी नाही ठेवत, पण ते काल सुट्टी होती त्याच्यामुळे घरी राहिले ते. एक मोठी नेल्या आणि अकरा वाजता आली ती घरी आली. म्हटलं बारकी आहे ग तू घरी खेळ, मी एवढं सांगितलं. आणि एक वाजता मी घरी आली तर मी शोधायला लागली का माझी मुली कुठे गेल्या. मी अशी बाजूला सोडलं, असं घरात पाहिलं तर मला काय सापडाना. मी ते भाभी बसते तिथं केळेवाली, ति तिथं विचारलं पण ते काय सांगा मला. त्यांनी सांगितलं मला बघितलंच नाही. पण हे साडेबारा वाजता तिथं खेळत होते, हे सगळं कॅमेऱ्यामध्ये दिसतं, मग त्यांना कसं काय दिसलं नाही?
काय म्हणतात पोलीस, काय म्हणतात?
साहेबांना दिलेले आता निवेदन दिलेले लिहून, त्यांनी स्वीकार करावा तसं आमचं काय म्हणणे नाही ना.
गोरगरीब लोक आहेत, त्या मुलींसोबत काय घडलं हे देखील त्यांना अजून माहिती नाहीये. त्या नराधमाला श- फाशी व्हावी यासाठी इथं बसलेले आहेत. काही सामाजिक कार्यकर्ते देखील इथं या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. हा,
माझं नाव संजय मारुती कदम.
कुठं असता तुम्ही?
मी पिंपरी चिंचवड येथे.
कधी समजलं?
आम्हाला सकाळी समजलं. काल
आता ही लोक जे आहेत खूप गरीब आहेत. काय घडलंय त्या मुलींसोबत ते सुद्धा त्यांना अजून माहिती नाही. त्यांनी अजून चेहरा पण पाहिला नाही मुलींचा.
कार्तिक आणि दुर्वा हे जे दोन लेकरं आहेत, एक नऊ वर्षाचा आहे आणि एक सहा वर्षाचा आहे. त्या मुलीवर काल काल एका नराधमाने, आमचं डायरेक्ट मत आहे की तिच्यावर रेप झालेला आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट बाहेरच येईलच. पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यावर कळेलच की रेप करूनच त्यांनी तिला मग त्या दोघींना मारून टाकलं. महाराष्ट्रामध्ये भटक्यामुक्त समाजावर सतत हा अन्याय अत्याचार होतो. साडेचार करोड भटकामुक्त समाज महाराष्ट्रामध्ये राहतो आणि ह्या महाराष्ट्रामध्ये आता जर तुम्ही दोन हजार तेवीस आणि चोवीसचा रिपोर्ट पाहिला तर तेवीस चोवीसच्या रिपोर्टमध्ये एक लाख भटकेमुक्त असे आहेत की त्यांच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे, तिथं अजून न्याय भेटलेला नाही. पोलीस प्रशासनाने आरोपीला अरेस्ट केलेले आहे, त्याबद्दल पोलीस प्रशासनाचं अभिनंदन. आमची मागणी अशी आहे की जोपर्यंत तुम्ही आरोपीला फाशी देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आणि महाराष्ट्रात सारखं हा अन्याय अत्याचार होतोय, मग त्यावर तुम्ही निर्णय काय घेणार? तर निर्णय असा आहे की ॲट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा आहे, त्या संरक्षण कायद्याची समिती राज्य सरकारने नेमावी आणि त्या समितीमार्फत डायरेक्ट ॲक्शन करून घ्यावं. म्हणजे ते संरक्षण कायदा जर यांना भेटला तर महाराष्ट्रात पालावर, झोपडीवर, कुलटीवर, तांड्यावर, फुटपाथवर राहणारा जो भटकामुक्त समाज आहे त्याला कुठे संरक्षण भेटेल. सेंटरपासून स्टेटपर्यंत दोनशे अठरा योजना आहेत, या दोनशे अठरा योजनांचा लाभ ह्या समाजाला भेटत नाही. आणि त्यात त्यात ऐका हां तर त्यात त्यात ह्या आमच्या पीडित परिवार जो भिक्षा मागून इथं जगतो, कचऱ्याच्या गाडीवर काम करतो आणि त्या परिवारावर हा अन्याय होतोय.
नाही नाही आता घटना घडलेली काय?
मग आमची घटनेवर डायरेक्ट असं मत आहे की तुम्ही डायरेक्ट पोस्टमार्टम रिपोर्ट द्या. तुम्ही एफ आय आर दाखल केलेले आहे, पोस्टमार्टम रिपोर्ट द्या. आम्ही तुम्हाला एक पत्र दिलेलं आहे, त्या पत्राचं उत्तर द्या. आणि त्यावेळेसच आम्ही ज्यावेळेस तुम्ही लिखितमध्ये आम्हाला देणार की आरोपीला फाशी देणार, समिती नेमणार राज्य सरकार आणि पीडित परिवाराला आर्थिक सहाय्य घेत मिळलं पाहिजे. कारण की इथंच बाजूला न्हावऱ्यामध्ये त्या बाईवर रेप झाला होता, तिचे डोळे काढले होते, अजून त्या परिवाराला काय नाही भेटलं. तेजस भिसेला हत्या करून त्याचे तुकडे करून मारून टाकलं, त्या परिवाराला काय नाही भेटलं. आता भोसरीमध्ये एका लेडीजवर रेप झाला तरी तिथं काय नाही भेटलं. म्हणून आम्ही जनप्रतिनिधींवर विश्वास ठेवायचा का नाही हा लय मोठा प्रश्न राज्याच्या समोर निर्माण झाला. म्हणून आमची मागणी आहे की आरोपीवर आरे आरोपी तात्काळ फाशी दिली पाहिजे, फास्ट ट्रॅकमध्ये ते केस चालवली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर त्यांच्या लेटर हेडवर लिहून द्यावं की भटक्या मुक्तांवर याच्यावर परत अन्याय होणार नाही. हीच मागणी घेऊन आम्ही बसतोय. जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर उद्यापासून पन्नास हजार लोक प्रत्येक तालुक्यात एकत्र होतील, आंदोलन करतील. या आम्ही शांततेने आंदोलन करतोय, कुठेही गालबोट लावत नाही आणि संविधानिक मार्गाने हे काम चालू आहे.
आता एक जो आरोपी आहे, कोण आहे आरोपी, काय माहिती सांगितली?
आता पोलीस प्रशासन म्हणतंय की तो बिहार बिहार साईडचा आहे, पण अजूनपर्यंत आम्हाला त्याचा आधार कार्डचे फोटोच नाही भेटले, त्याचा त्याला आम्हाला बघायला नाही भेटलं, तो कुठं आहे काय आहे काहीच आम्हाला माहिती नाही आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन त्यांचा तपास करतोय, तपास झाल्यानंतर ते समोर येईलच.
आता बरेच तास झालेले आहे, काय एफ I आरची कॉपी दिली का तुम्हाला?
एफ I आरची कॉपी दिलेली आहे. एफ I आरच्या कॉपीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे ते अरेस्ट केलेले आहे, पण ते रेप रेपच्या संदर्भात अजून काही त्याच्यामध्ये चर्चा नाही झाली. अजून त्यांचा वेगळा जबाब आहे तो पण सुद्धा नोंदवलेला नाही आहे. त्यांचा जबाब पूर्ण नोंदवणं गरजेचं आहे, ते सुद्धा नाही भेट नोंदवला गेलेला आहे. त्याच्यासोबत आता पोस्टमार्टम रिपोर्टसुद्धा आमच्याकडे आलेले नाही आहे. त्यामुळं आता जे आमचं लेकरांचं जे देह आहे ते इथंच ठेवलेलं आहे आम्ही.